तर अलेक्झांडर कनिंगहॅम तो इंग्रज अधिकारी गेला मग बंदूक घेऊन वाघाची शिकार करण्यासाठी. तर वाघ गेला पळून लेण्यांमध्ये. यार, कुठे गेला? पळा पळा, बंदूक हातात खाली ठेवून दिली त्यांनी. एवढं मोठं अजिंठ्याचं लेणं दिसलं. डॉक्टर स्मिथ त्या ग्रंथामध्ये लिहितात, काय लिहितात, तो तिथेच राहिला ना शेवटी. आपला प्रपंच शेवटपर्यंत तिथे राहिला अलेक्झांडर कनिंगहोम. एवढं त्याला वैभव दिसलं ना कनिंगहोमला. त्या डॉक्टर स्मिथनी त्यांच्या ग्रंथात असा उल्लेख केला, शिवाजी महाराजांची आई जिजाऊ आणि शहाजहानचं लग्न आहे ना, हे अजिंठ्याच्या लेणीमध्ये झालंय. 121 ते 135 या पृष्ठावर पहा तुम्ही. महार वतन लखुजी जाधवाचं हे महार वतन होतं, लक्षात घ्या. राजवाड्यालाच महारवाडा म्हणतात, महारवाड्यात राजवाडा म्हणतात, राजवाड्यालाच महारवाडा असतात. जुन्या नकाशामध्ये सिंदखेड राजाच्या लखुजी महार असं आहे. जेवढे जाधव सिंदखेड राजातले सगळे हातून महार होते. आता धर्मांतरानंतर बुद्धिस्ट झाले. शिवाजी राजा हे महारींचं पोर, ते क्षत्रिय होऊ शकत नाही, म्हणून महाराष्ट्रातला एकही ब्राह्मण राजाभिषेकासाठी आला नाही. शेवटी मुजोरी केली. तुम्ही नाहीत का? बामणाला बोलावतो, काशीवरून गागा भट्टाला बोलावलं. अकोल्याच्या परिसरात राहणारा तायडे नावाचा एक माणूस, जो पुढे मुस्लिम झाला, सय्यद अली, आपल्या त्या बखरीमध्ये नोंद करतात, पृष्ठ नंबर 79 वाचा जरा मुंबई मराठीमध्ये जाऊन. त्या पृष्ठावर असं वर्णन करतात, शिवाजी महाराजांचा राजाभिषेक होताना एक मिनिटासाठी सगळ्यांना डोळे बंद करायला लावले, पण हा मुस्लिम झालेला सय्यद अली असा न्याहाळून पाहतो आपल्या डाव्या पायाच्या अंगठानी. गागा भट्टांनी शिवाजी महाराजांच्या मस्तकाला टिळा लावून राजाभिषेक केला. तेव्हा त्यांना कळला दूषित झाला. दुसरा राजाभिषेक तो आंधळा आहे. 1 जानेवारीला माझी लहानशी पुस्तिका येईल, 1 जानेवारी 2024 ला. तिथे जायचं आहे. 17 डिसेंबर ते 1 जानेवारी पर्यंत पदयात्रा आहे. दुसरा राजाभिषेक शिवाजी महाराजांचा कसा बुद्धिस्ट पद्धतीने झाला हे तिथे मी सांगणार आहे. 1 जानेवारीला प्रदर्शित करणार आहे. हे आमचं राज्य होतं हो. आम्हाला परवा परवा एक साबळे नावाचा आमचा प्रोफेसर, त्यांनीच सांगितलं की संभाजी महाराजांना शेंडीवाल्यांनी पकडून दिलं. हा शेंडीवाल्यांनी, ब्राह्मणांनी औरंगजेबाशी संगनमत करून मनुस्मृतीच्या कायद्यानुसार संभाजी महाराजांची हत्या केली, त्यांचे डोळे काढले, त्यांचे कान कापले, त्यांचं नाक कापलं, त्यांची जिव्हा कापली, त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे केले. तुकडे तर इंद्रायणीत फेकले. शांताबाई क्षीरसागर नावाची ती आमची वरठी माय, धावा रे, आमच्या शंभू राजाचे तुकडे, मायचा लाल. कुणी मराठा म्हणणारा माणूस एकतरी होता का रे मायचं दूध प्यायला तिथे संभाजी राजाचे तुकडे वेचायला? ती माय, अरे, त्या वळूवरून धांडत धांडत तिथे धावत धावत वडूला आली. एक गोविंद गणपत गायकवाड ज्यांना सांगायला लागली की सगळे 60चे 60ही महार आपले आपले पारंपरिक शस्त्र उचलले आणि सरळ तुळापूरला गेले. एक एक संभाजी महाराजांच्या शरीराचा तुकडा उचलून टाकला, शिवून काढला आणि ती समाधी वडूला महारवाड्यात आहे. अजूनही त्यांचा सातबाराचा नकाशा पहा. ज्यावेळेला त्या समाधीची डागडुजी केली, यशवंतराव मुख्यमंत्री असताना, यशवंतराव चव्हाण, त्यावेळेला आम्ही प्रत्यक्ष पाहिलं, तिथे गोविंद गणपत गायकवाडाचा दगड होता. तोही पुरातत्व खात्याचं नावच मिटवलं या मिलिंद एकबोटे नावाच्या प्राण्यांनी. तिथला काढला. अरे, तुम्ही कुठपर्यंत दबावून ठेवाल? आम्हाला सांगितलं जातं गुढीपाडव्याला मराठी राज्याच्या स्वातंत्र्याचा दिवस साजरा करतायत. अरे, तुम्ही मराठी राज्याच्या स्वातंत्र्याचा दिवस साजरा करताय, औरंगजेबाने मारलं म्हणतात, तर औरंगजेबाचं राज्य यायला हवं होतं की नाही? दुसऱ्या दिवशी पेशव्यांचं राज्य कसं आलं? पेशव्यांनी आम्हाला सांगितलं आमचं मराठी राज्याच्या स्वातंत्र्याचं, आणि मराठ्या गुढीला मात्र संभाजी राजाचं डोकं लटकलेलं होतं. हे असा तुम्ही मराठी स्वातंत्र्य, मराठी राज्य उद्ध्वस्त करून, आमचं मराठी राज्य उद्ध्वस्त करून हे संभाजी राजाचं डोकं त्या भाल्याला लटकवून त्यांनी पेशव्यांचा स्वातंत्र्य दिवस साजरा केला. मराठी राज्याचा खात्मा करून आणि आमच्या पिढ्यातील लोकांना, आमच्या पूर्वजांना गळ्याला गाडगी आणि कमरेला झाडू दिले. लक्षात ठेवा, गाडगी आणि कमरेला झाडू हेच लोक आमची सत्ता उलथवून पाडतात. या शंभूरायाच्या समाधीवर डोकं ठेवून सिद्धनाथ महार, रायनाथ महार, आम्ही खर्ड्याची लढाई जिंकून दिली, आमच्या गळ्यातली गाडगी कमरेचे झाडू काढून टाका, पण ऐकले नाही. शेवटी पानिपत मात्र पेशव्यांचं भीमा कोरेगावच्या मैदानात झालं, नदीच्या तीरावरच झालं. एकीकडे 500 महार सैनिक, दुसरीकडे 28,000 पेशव्यांचं सैनिक. एकेकाला 56, ए लगा, तुझ्यासारखे 56 पाहिलेले म्हणतो. ही म्हणत त्या भीमा कोरेगावच्या त्या संग्रामानं उमटली. हे खरं आहे. वामन मेश्राम जसं म्हणतात ना, 750 सैनिक होते, पण ते प्रत्यक्ष 1500 महार सैनिक होते, ते खरी गोष्ट आहे, ही खरीच गोष्ट आहे. त्यामुळे खरं पानिपत पेशव्यांचं तिथेच झालं.
बाबासाहेबांना हा इतिहास जेव्हा कळला, बाबासाहेबांचं ते प्रेरणास्थान ठरलं, प्रेरणास्थान ठरलं. जग बदल घालूनी घाव, मज सांगून गेले भीमराव. ही लढाई, पेशव्यांच्या विरुद्धातली लढाई, स्वाभिमानाची लढाई 500 महार सैनिकांनी जिंकली. आणि बाबासाहेबांचं हे जग बदलण्यासाठी प्रेरणास्थान ठरलं. 1 जानेवारी 1927ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी गेले. श्रमण संस्कृती आणि ब्राह्मण संस्कृतीच्या इतिहासाची दरार बाबासाहेबांना कळली. आम्ही पराभूत आहोत. हा सगळा ब्राह्मणेतर समाज, हा आदिवासी समाज, भटका विमुक्त समाज, धर्मांतरित झालेले मुस्लिम असोत की ख्रिश्चन असोत, एकेकाळचे नागवंशी लोक होतो आणि प्राचीन काळातले सगळेच नागवंशी लोक भगवान बुद्धांच्या धम्म संस्कृतीचे वारसदार होते. पण आम्ही पराभूत झालो. आम्ही इतिहासच